मित्रांनो, आलेले आहेत आजच्या दिवसाच्या लेटेस्ट वोटिंग ट्रेंड आणि लेटेस्ट वोटिंग ट्रेंडमध्ये कुणाच्या वोट्समध्ये घसरण झाली आहे आणि कुणाच्या वोटिंगमध्ये वाढ झाली हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे की नॉमिनेशन्समध्ये सात लोक आहेत. त्या ठिकाणी aarya jadhav, arbaz patel, ghanshaym darode, nikki tamboli, abhijeet sawant, D P दादा आणि suraj chavan. तर हे सात लोक घराबाहेर होण्यासाठी नॉमिनेटेड आहेत. तर याच्यामध्ये सगळ्यात शेवटी म्हणजेच नंबर सातवरती वोटिंग ट्रेंडमध्ये आहेत ghanshaym darode, ज्यांना या ठिकाणी सगळ्यात कमी Votes मिळत आहेत. मित्रांनो, घनश्यामची वोटिंग पाहता तर आता असंच वाटत आहे की घनश्यामचा या ठिकाणी गेम ओव्हर झालेला आहे आणि या आठवड्यात ghanshaym darodeचे घराबाहेर होण्याचे जास्त चान्सेस झालेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो नंबर सहावरती आहेत arbaz patel. मित्रांनो, काल arbaz patel नंबर पाचवरती होते, परंतु यांच्या वोट्समध्ये त्या ठिकाणी घसरण झालेली आहे आणि हिंदी भाषिक जे ह्यांना लोक ओळखत असतात ते कुठे ना कुठे यांना सपोर्ट आता कमी देत आहेत आणि मराठी प्रेक्षक देखील यांना एवढा सपोर्ट देत नाही आहेत. त्यामुळेच ते आहेत नंबर सहावरती. त्याच्यानंतर नंबर पाचवरती या ठिकाणी aarya jadhav आलेले आहेत आणि aarya jadhavच्या वोट्समध्ये या ठिकाणी वाढ होताना आपल्याला दिसलेली आहे, कारण aarya jadhav त्या ठिकाणी ज्या पद्धतीने गेममध्ये उभरून येत आहे त्या प्रकारे त्यांच्या वोट्समध्ये आता वाढ होत आहे. त्याच्यानंतर नंबर चारवरती आहेत nikki tamboli. तर या ठिकाणी मित्रांनो हिंदी भाषिक जे लोक आहेत ते भरभरून निकीला या ठिकाणी सपोर्ट करत आहेत आणि निकीचा गेम त्यांना कुठे ना कुठे आवडत आहे. आणि राहिली गोष्ट मराठी प्रेक्षकांची, तर मराठी प्रेक्षकांना तिचा गेम कुठे ना कुठे आवडत नाहीये आणि मराठी प्रेक्षक म्हणूनच तिच्यावरती नाराज आहेत. तर त्यानंतर मित्रांनो नंबर तीनवरती आहेत abhijeet sawant. मित्रांनो, सुरांचा बादशाह abhijeet sawant यांना जबरदस्त प्रकारची वोटिंग या वोटिंग ट्रेंडमध्ये होत आहे आणि अभिजितला ज्या पद्धतीने सपोर्ट मिळतोय तो सपोर्ट कुठे ना कुठे अभिजितला खूप चांगला ठरणार आहे आणि वोटिंग ट्रेंडमध्ये म्हणूनच अभिजित आहेत नंबर तीनवरती. नंबर दोनवरती आहे डी पी दादा. आता डी पी दादा आणि अभिजितमध्ये खूप कमी डिफरन्स आहे आणि यांच्या वोटिंग्समध्ये एवढा काही फरक नाही आहे, पण डी पी दादा नंबर दोनवरती यासाठीच आहे कारण जे पण कोल्हापूरचे फॅन्स आहेत ते डी पी दादांना भरभरून सपोर्ट करत आहेत. मित्रांनो, नंबर तीन आणि नंबर दोन कधीही वर खाली होताना आपल्याला दिसू शकतात कारण यांच्या दोघांमध्ये खूप कमी डिफरन्स. आणि नंबर एक वरती आहेत suraj chavan. यांना कोणीही टच करू शकत नाही कारण यांना ज्या प्रकारे वोटिंग होत आहे त्या प्रकारची वोटिंग कोणत्याच सदस्याला होत नाहीये आणि म्हणूनच suraj chavan त्या ठिकाणी एक नंबरवरती आहेत. तर मित्रांनो, हीच होती लेटेस्ट वोटिंग ट्रेंड. तुम्ही कोणत्या सदस्याला वोट करत आहात कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.